नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला श्रीशाच सांगेल. कुठे चालली श्रीशा? कुठे चालली तू? कुठे चालली सांग ना पटकन.
गावीला.
कोणाकडे?
आजी दादाके.
आजी दादाकडे चालली?
हा, आजी दादाके दादे.
मागे बघ.
इकडे बघ.
कुठे डोंगर?
इथे आम्ही थांबलो मिसळ खाण्यासाठी आणि दुपारचं गरम ऊन तापलेलं असल्यामुळे हा दादा इथे असं पाणी मारून मस्त थंड करायचं काम करत होता. त्यानंतर थोड्या वेळानंतर आमची मिसळची ऑर्डर आली, पण श्रीशाचा डोसा यायचा अजून बाकी होता, त्यामुळे श्रीशा वेट करत होती. आणि डोसा फिनिश करून झाल्याच्यानंतर पुन्हा श्रीशाची ऑर्डर आली आईस्क्रीम खायची आणि मग थंड थंड आईस्क्रीम श्रीशासाठी घेतली.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम दाखव तुझी आईस्क्रीम. ही आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायला.
आता आम्ही पोहोचलो गावामध्ये आणि सध्या पाऊस खूप छान झालेला असल्यामुळे सगळीकडे हिरवळच हिरवळ दिसते आहे. इथे घरी पोहोचल्याबरोबरच श्रीशा कुठे गेली?
श्रीशा, काय करते बाळा तू? हं? किती वेत गोट? मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10, 13, 14, 15, 5, 6.
खेळायचं त्यांच्यासोबत?
कामात नाही काढत.
कसे रे?
गावी आहेत तोपर्यंत आता हे श्रीशाचे नवीन फ्रेंड आहेत तिला खेळण्यासाठी.
नाही जावत ना.
चावण चावण.
नाही.
बघ आता हंबा आली, हंबा. घे हंबा, घे घे काकांकडून हंबा. बघ बघ बघ.
नाही, नको ती जवळ नको, जवळ नको. ती नाही शांत.
कसे खेळते रे? ए ए, कसे करते रे? ए ए, नको, तसं नको करू त्यांना. ए.
काय घेतलंय दादीने?
आमच्या शेतातील ही झाडे पण खूप सुंदर अशी हिरवीगार नटलेली दिसत आहेत आणि पाहून मन अगदी प्रसन्न होतंय.
कुठे चालली श्रीशा?
इथे हा श्रीशाचा फ्रेंड दादा शाळेतून आलेला, तर त्याला भेटायला श्रीशा अशी पळत पळतच गेली. दोघांची खूप छान गट्टी जमते आणि मस्त खेळत असतात.
चल ना बाळा घरी. काय खेळते तू?
गावाकडे आल्यावर श्रीशाची एक आवडीची गोष्ट म्हणजे तिला माती खेळायला खूप प्रचंड आवडतं. आता बघा, इथे संध्याकाळ झाली तरी पण श्रीशाचं माती खेळायचं काम सुरूच आहे. तिला किती पण नको म्हटलं तरी ती खूप जास्त माती खेळते.
मग श्रीशा, त्यांना दादा काय करतोय? आता सोडायचे नाही पिल्लांना. हा ना रे. बघ चिव पिल्ल सोडित आहे दादा, ये लवकर. बघ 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 बघ.
आज पितृपक्ष जेव घातल्याच्या नंतर रात्री असा भजनाचा कार्यक्रम ठेवला होता. तर ही सगळी भजनी मंडळी इथे मस्त भजनाची तयारी करत आहेत आणि श्रीशाची अशी इथे मध्ये लुडबुड सुरू आहे. त्यानंतर मग यांचा भजनाचा कार्यक्रम सुरू झाला. हा कार्यक्रम असाच आता 12 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. चला तर मग ब्लॉग इथंच संपवते. भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या.
Bye bye.